ही बामणडोंगरी स्टेशनच्या अपोजिट साईड, म्हणजे माझ्या मते ही वेस्ट साईड असेल. बघू शकता बिल्डिंग स्टेशनच्या बाजूला एकदम स्टेशनला. हा शॉपिंग सेंटर आहे, N M S icon hospital वगैरे सर्व काय आहे एकाच ठिकाणी. एकदम मारलाय. या जुन्याच बिल्डिंगला बघा कलर मारला, पण किती मस्तपैकी नवीन बनवून टाकले.
एक वाजून एकोणतीस मिनिटांनी हार्बर लाईनवरून बेलापूर जाणारी बारा नंबरची धीमी लोकल आहे.
तर नमस्कार मंडळी, मी HARSHAD SAKHARKAR, HARSHAD SAKHARKAR VLOGS या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो, गणपतीनंतर गावी मुंबईला आलोय. तर आज आहे ना, म्हणजे सेजल गावी होती ना, म्हणून सेजल आज एस टीने बसले गावावरून, तर तिला नेण्यासाठी मी आलोय. पनवेलला जाणार आहे आज. तर मी दादाजी इथं आलोय. तर बॅक साईडला नाही स्टेशन बघू शकता, बामणडोंगरीची नवीन नेरूळपासून जी नवीन सिटी झाली ना, ते हे स्टेशन आहे. तर स्टेशनला आलो मी, जरासा फेरफटका मारायला. बघू शकता बामणडोंगरी स्टेशन, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. तर चला जरासा फेरफटका मारायला आलोय. थोडक्यामध्ये तुम्हाला आज बामणडोंगरी स्टेशनचं जरासं म्हणजे उलवे साईडची जराशी सिटी दाखवतो तुम्हाला. तर मित्र बघू शकता आता आपण बामणडोंगरी स्टेशनला आहे. जरासा फेरफटका मारायला आलोय. स्टेशन तुम्हाला दाखवतो बामणडोंगरी, जो नेरूळपासून नवीन रूट जो चालू झालाय ना, तो तुम्हाला दाखवतो. आता इकडे लेफ्ट साईडला बघू शकता स्टेशन आहे. चला आपण स्टेशनला जाऊया, थोडासा फेरफटका मारला. बाजूला बघू शकता स्टेशनचा केवढा मोठा स्पेस आहे. इकडे आज संडे आहे त्यामुळे ना आज गाड्या वगैरे कमी पार्किंग आहे, बरोबर ना? नाही तर एरवी गाड्या भरपूर पार्किंग असतात. तर हे बघू शकता स्टेशन समोरच, जसं काय ना आपल्या क्रिकेटचा जो स्टेडियम असतो ना त्या टाईपमध्ये हे वाटते बामणडोंगरी स्टेशन. हे नवी मुंबईकरांना तर माहिती असेल, पण काही लोक या साईडला कधी आलेले पण नसतील. तर हे आपल्या भूमिपुत्र भुवन, भूमिपुत्र भवन सिडकोचं ऑफिस आहे इथे समोर स्टेशनच्या. बघू शकता स्पेस किती आहे.
पण ते नेरूळ असेल.
तर मित्र बघू शकता हे बामणडोंगरी स्टेशन. आणि इथे ना आता ते एक्सिलेटर असतं ना आपल्या ऑटोमॅटिक जिना, त्याचं पण काम चालू आहे. हे बघू शकता इथे काम चालू आहे. आणि प्लॅटफॉर्मची हाईट बघा किती आहे इथून उंचावर, जवळजवळ वीस फूट उंचावर प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे हा किती मोठा असा बनवला बघू शकता. हा हा मग तीच पकडेन दीडची. तर मित्र बामणडोंगरी स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याला उलवेला यायला जमतं. आणि इथे ना एक एक तासाला गाडी आहे, तर आपण आहे ना एम इंडिकेटर चेक करूनच इकडे येऊ शकतो. पण खूप छान अशी सिटी झाली. खूप दिवसापासून इकडं म्हणजे प्रॉपर असा व्हिडिओ करायचा होता, पण अजून तर आपण काय फिरलो नाही एवढे. पण स्टेशनला जरासं जाऊया बोललो फेरफटका मारून.
सातवा स्टेशन मारले नाहीत कोण घेऊन जातं ब्लॉक आहे तर आपण पण घेऊन जाऊ.
तर इथून उरणपर्यंत जायला ना नेरूळपासून आपल्याला आहे ना सात स्टेशन पडतात. म्हणजे आता उरणकरांना पण प्रवास आहे ना एकदम इझी झालेला आहे. आणि बऱ्याचशा लोकांना आता माहिती आहे ट्रॅव्हल, म्हणजे उरणला जाण्यासाठी आपल्या इकडून ट्रेन अवेलेबल झाली. हा स्टेशनचा एंट्रन्स आहे. सर जाऊन येऊया तिकडे स्टेशनला थोडंसं. काल संध्याकाळी आलो त्यामुळे ना काही शूट नाही केलं होतं.
नेरूळ लागले बारा एकोणतीसची. असं टायमा टायमाला गाड्या आहेत. हा मग
इकडे चला गावात बघायला विचार आहे
ही बघू शकता इकडे बारा एकोणतीसला आता गाडी आहे नेरूळला जायला.
स्टेशन जवळ आहे.
किती टोटल प्लॅटफॉर्म आहेत? एक आणि दोनच ना? जाणारे येणारे एक आणि दोनच प्लॅटफॉर्म. ही बाजू ईस्ट होती ना? ही बामणडोंगरी स्टेशनच्या अपोजिट साईड, म्हणजे माझ्या मते ही वेस्ट साईड असेल. बघू शकता बिल्डिंग स्टेशनच्या बाजूला एकदम स्टेशनला लागून या नवीन सर्व कॉम्प्लेक्स बनलेले आहेत. आणि इथून हे हायवे पण गेलाय. गाळे बघू शकता,
बघ इकडे कुठे बिल्डिंग बिल्डिंग पडलेली तुला दिसते का? ऐकलाय? बामण डोंगरी स्टेशन
हे बघू शकता स्टेशनला एकदम समोरच बघू शकता तुम्ही भूमिपुत्र भवन. आणि इथंही आमच्या दादाने ना इकडे त्या कॉम्प्लेक्समध्ये इथे पुढच्या साईडला रूम घेतलाय, त्यासाठी आपण इकडे आलोय आज. चला आपण बाहेरचा स्पेस तुम्हाला दाखवतो जरा. प्रथम वंदन तुला हे मोरया श्री गजानन. एकदम सुटसुटीत सिटी आहे.
मी दाखव जवळ आहे.
हा अरे स्मशानभूमी पण जवळच आहे. तर मित्रो इकडे आहे ना तुम्हाला समजा नेरूळपासून जर तुम्हाला यायचं असेल ना तर इथे बसची पण सुविधा आहे. इलेक्ट्रिक बस आहेत, वीस पंचवीस मिनिटांनी बसेस आहेत. आता मी काल संध्याकाळी आलो ना तर लगातार बस.
गाली
हो ही बघू शकता बस, ती बघा चालली, ही बघा सत्तर नंबर बस आहे, बावीस रुपये तिकीट आहे. नेरूळपासून तुम्ही बामणडोंगरीपर्यंत यायचं असेल तर.
मॉडेल स्कूल
तर इंटरनॅशनल स्कूल पण बघू शकता इकडे नाक्यावरच आहे, Indian model junior college हे बघा समोरच.
station पासून दोन मिनिटाच्या अंतरावर.
हा स्टेशनपासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. आता आपल्याला लेट मारून घरी जायचं ना. आणि इथे बस स्टॉप आहे सत्तर नंबर बसचा समोरच.
तिकडे दाखव तो रूम बघायचं
इंडियन मॉडेलचं कॉलेज बघू शकता, इंटरनॅशनल स्कूल कॉलेज. मंगळवारचा ना तुम्हाला हा बाग आहे ना पूर्ण गजबजला दिसतो. इथे सर्व मार्केट भरतो. नक्की कसला मार्केट, मच्छी मार्केट वगैरे की भाजी वगैरे अशा खरेदीच्या वगैरे वस्तू?
मार्केट, भाजी मार्केट आणि ते
भाजी मार्केट.
बाहेरूनच बघूया एखादी बिल्डिंग.
आईनच दाखवणार.
खूप छान अशा बिल्डिंग आहेत बघा नवीन नवीन. आणि इकडे रेट पण तसेच आहेत, पण तीस लाखाच्या वरतीच भाव आहेत प्रत्येक रूमचे. वन बी एच केचा काय रे भाव आहे इकडे तरी अंदाज? चांगला पॉश बिल्डिंगमध्ये आपल्याला घ्यायचं म्हटलं
वन दिसते पन्नास पन्नास पंचावन्न पंचावन्न लाखाला लागते.
पन्नास साठ लाख ना, पंचावन्न लाखापर्यंत इकडे रूम आहेत, म्हणजे चांगले स्पेसमध्ये. नॉर्मल बिल्डिंगमध्ये घेतलं तर तुम्हाला पंचवीस तीस लाखापर्यंत मिळून जाईल. पण मस्त मस्त बिल्डिंग आहे तिकडे. पण थोडं एक जसं फेरफटका मारण्यासाठी आलं.
तो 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 खाली दिसते ना, एक दोन तीन चार पाच शेवटचाच आहे
समोरच हॉस्पिटल पण आहे, बघू शकता ओम साई.
तो. ओपन आहे इथे एक बिल्डिंग होईल इथं इथे.
सर्व सुविधा आहेत हल्ली, स्पेस आहे तिकडे पण.
मग तो ओपन आहे, त्यामुळे नेटवर्क बिटवर्क चांगला.
सेक्टर एकोणीस पासून एकदम दोन तीन मिनिटाच्या अंतरावर स्टेशन आहे, बघू शकता बामण डोंगरी. चला फायनली उन्नतीचे इथं आपण आलेलो आहोत दादाच्या बिल्डिंगच्या इथे. थोडा निघू आपण जेवण वगैरे पनवेलला जाण्यासाठी. हा शॉपिंग सेंटर आहे, N M S icon hospital वगैरे सर्व काय आहे एकाच ठिकाणी, एकदम बिल्डिंगच्या समोरच.
दाखवायचं
काय
बिल्डिंग बिल्डिंगचा
आपल्या डीमार्ट सारखा बी मार्ट दिलं इथंच. हो, सर्व शॉपिंग करू शकतो इकडे.
कळलं ना,
पुढे चला आता समोर.
त्यासमोर घेऊन जा.
सेक्टर किती मध्ये पडतो
एकोणीस हा पुरा एकोणीस.
हा? पूर्ण एकोणीस सेक्टरच पडतो. चला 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 चला.
बिल्डिंगचं नाव या श्री गणेश सहकारी
श्री गणेश सहकारी गृहनिर्माण संस्था. चला बिल्डिंग मध्ये जाऊया आता. टोटल किती बिल्डिंग आहेत या?
काय आहे ते कोणी मजा
<laughs> नाही मोजल्या, भरपूर आहेत. सिडकोचं काम आहे सगळं, सिडको मारलाय. या जुन्याच बिल्डिंगला बघा कलर मारला, पण किती मस्तपैकी नवीन बनवून टाकले. चारी बाजूने गेट आहेत काय ह्या साईडला? चारी बाजूने गेट आहेत, इकडून एक इकडून एक.
मग सगळी पण आले. हे बघ, याला आपण कलर संविधान
बघू शकता सिद्धिविनायक वन बिल्डिंग आहे ना, ह्याच्यामध्ये करोडाचा भाव आहे आता.
तर नैहंडीचा मोठाही असतो.
करोड करोड रुपयाला एक फ्लॅट आहे. आतमध्ये तर जाय जात नाही आपण आता, आपल्याला वेळ नाहीये.
रेड क्लिफ म्हणून स्कूल पण समोरच आहे, बघू शकता इकडे. इंटरनॅशनल स्कूल आहे पण.
हे नवरात्रात मोठा असतं इथे.
चल वरती जाऊया ना.
चल मग घरी ना.
हो घरी चला
वरती काय झाले?
ना, जेवून निघायचं.
दीडशे पकडायचे ना.
हो, हे बामण डोंगरी स्टेशन तुम्ही बघू शकता मित्र. आता आपण चाललोय पनवेलला. जस्ट जेवलो आणि आता आपण निघालोय. इकडून गाडी येईल, बेलापूर गाडी आहे एक एकोणतीसची, ती पकडायची नाही. आपण डायरेक्ट बेलापूरवरून पुन्हा एकदा पनवेलला जाणार आहोत.
एक वाजून एकोणतीस मिनिटांनी हार्बर लाईनवरून बेलापूर जाणारी बारा नंबरची धीमी लोकल आहे.